घरात सासूबाई किंवा सासरे, घरातली वडीलधारी मंडळी बेडरिडन आहेत किंवा आजारी आहेत आणि त्यांचा वेळ जात नाही, हा एक फार मोठा प्रश्न असतो. तर हा प्रश्न मी आता सोडवलेला आहे. Rojachach Kahi Bahi channel subscribe करा आणि त्यांना रोज एक नवीन भाग ऐकायला द्या. मी नवीन नवीन कादंबऱ्या, कथा या माझ्या चॅनलच्या माध्यमातून अभिवाचन करणार आहे आणि त्यामुळे रोज एक भाग ऐकायला त्यांना द्या. डोळ्याला त्रास नाही, कानात हेडफोन्स लावलेत किंवा असाही मोबाईल त्यांना दिलात चालू करून तर रोज एक नवीन भाग ऐकण्याचा आनंद त्यांना घेता येईल आणि त्यांना जो कंटाळा येतो, वेळेचं काय करायचं हा प्रश्न आहे, तो तुमच्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने तो सोडवला जाईल. तर मग हे विसरू नका, वडीलधाऱ्या मंडळींना चॅनल सबस्क्राईब करून द्या. आणि कधीपासून तर 16 मेपासून रोज एक भाग मी प्रसारित करणार आहे आणि माझ्या चॅनलवरती वेळेचं बंधन नाही, जेव्हा त्यांना वेळ असेल, जेव्हा त्यांना मूड असेल तेव्हा नक्की ऐकायला द्या. तर मग येत आहे ना? आणि तुम्हीही ऐका, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कसली वाट पाहताय? वाचाल तर वाचाल, ऐकाल तर वाचाल. येत आहे ना?